Smart Ahmednagar news.
देवाची उरुळी फुरसुंगी नगरपरिषद वार्ड क्रमांक 6 ब मधून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अमृताताई धनंजय आप्पा कामठे यांचा दणदणीत विजय. उरुळी देवाची फुरसुंगी पुणे. नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणूक 2025 मध्ये उरुळी देवाची फुरसुंगी नगर परिषदेमध्ये वॉर्ड क्रमांक 6 मध्ये भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा कार्यालय मंत्री धनंजय आप्पा कामठे यांचे प्रसंगी उरुळी देवाचे नगरपालिका नगरसेवकपदी निवड झाली आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पुणे जिल्हा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष माननीय मयूरभाऊ कांबळे पाटील तसेच भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष सुनीलजी जागडे पाटील यांच्या वतीने भेटून सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा कार्यालय मंत्री धनंजय आप्पा कामठे, पुणे जिल्हा अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस रवींद्र साळवे, पुणे जिल्हा अनुसूचित जाती मोर्चा सचिव निखिलभाऊ आढाळगे, जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा लक्ष्मण अण्णा पवार, सोशल मीडिया संशय नियोजन दत्ताभाऊ धेंडे व सागर अण्णा पाटोळे इत्यादी भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पुणे जिल्ह्यात एकूण 8 नगरपालिका क्षेत्रात 2017मध्ये संख्या 0 होते. मात्र 2025च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीत रणनीतीचे कौतुक सर्व स्तरावर होत आहे. भारतीय जनता पार्टी 2025 नगरपरिषद निवडणुकीत पुणे जिल्ह्यामध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी झाली आहे. धन्यवाद. प्रतिनिधी निखिल आढाळगे.